नमस्कार. सो आम्ही निघालोय परत. मिळाली रिक्षा. खूप स्पेसियस रिक्षा आहे ना, मस्त स्पेसियस रिक्षा मिळाली आहे. सो आम्ही चाललोय आता दर्शनाला. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते कुठे गेलो एक्झॅक्टली. चलो. वा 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 वा. अव्यांची गुड बॉय. डोंगरावर आहे थोडंसं छान है ना. हे डॉगी बघ, डॉगी झोपलाय तो. डॉगी झोपलाय. तू कसं झोपतो? दो आहे, white doggy, black doggy, white doggy, black doggy है ना अव्यांश? हे घे आता. आम्ही थोडं पुढे जायचं जरा. हा, सो हा आहे अव्यांश आणि हा माझा लुक कसा वाटतं सांगा. चला या. पूर्ण घेतला?
पूर्ण घेतलं.
तर हे आपलं मंदिर आहे. कोणा कोणाला ओळख माहिती असेल तर सांगा कुठलं मंदिर असेल. चला अव्यांश. का गायत्री म्हटलं तू फर्स्ट टाइमच आली आहे ना? फक्त हे करताना नेमका चेहरा दिसतोय का माझा ते बघ. आणि इथं सगळे फ्लॉवर्स वगैरे मिळतात. इथे समोर बघ ना, काय तुमचं काय पूजेचं काही सामान असेल किंवा काय असेल. छोटंसंच आहे पण छान आहे.
द्यायचं का
ठीक आहे, thank you. हे बघ, इथे पण आहे ओटी हा सगळं मिळतं. अजून इकडे काय पेढे वगैरे काय असेल. कसं दिला?
कोणती पाहिजे साडी? ओटी पाहिजे?
नाही नाही, इतकं नाही.
बारकी 100ची आहे, ते 70ची आहे.
तू ते ते सांगतो तेव्हा त्यांचा फोन घेत जा ना. हां, नाही, मला फक्त फुलं दे थोडं. 10 रुपयाचे वगैरे.
अजून काय पाहिजे?
नाही, बस तेवढं.
नारळ 20 रुपयाचा नाही का?
फ्लॉवर्स दे ताऊ, पर्स दे. एक मिनिट हा. ताऊ, याच्यातून 20 रुपयाचं किंवा 10 रुपयाचे नोट असं मग
काढू का?
हां, का ठीक आहे. तर इकडे असे, ए पाऊस आला वैशी आता. आम्हाला नेमकं जायचं, परत पाऊस आला. आम्ही असं वाटलं होतं की येणार नाही, पण पायऱ्या चढून जायचं बरंच.
20.
हा, 20 दे. अरे पाऊस आला ना आता. हा, आता कसं करायचं? थांब थोडा वेळ. पाऊस आला परत. तर आम्ही जेव्हा आलो तेव्हा थांबला होता ना, आता परत चालू झालाय. तर बघू किती वेळ थांबतोय, किती वेळ नाही. बऱ्यापैकी आला का? चल, किती आपल्याला वरती? कुठे आता मंदिर कुठे?
हे काय?
हा,
हे काय?
वरती जायचं अजून?
अजून वरती का?
हा, चालू चालूच राहू दे.
मी घेऊ का त्याला?
नको नको, तू पाऊस, तुला छत्री आणि मॅनेज नाही होणार. चला, थोडंसं आहे. हे झाड बघ. अरे बापरे, अजून वरती आहे गं.
काय?
वरती खूपच वरती केलं. अरे देवा, थोडा बाळा, चल. झालं का? आलं? अरे
उषा मामीला, उषा काकीला मी जेव्हा आली ना तेव्हा मी ती आणि तन्मय लग्नानंतर पहिल्यांदाच या मंदिरात आले. किती जवळ राहते बघा.
होय ना. चप्पल आहे, चप्पल.
ये तुम्ही खाली आता. हा,
चप्पल.
चप्पल खाली
आता येईलच ना.
काढ. बाळाची त्या इथं काढतो ना. असं धरून राहा फक्त. एवढंच काढा, दुसरी काही नको काढू, एवढंच करायचं. अवेश, ए अवेश, त्या मांजरीला हा बाय बाय कर.
आवेश.
आता जायचं घरी. बाय बाय कर बरं. खाली कर कोणाचा. अवेशला इथं मांजर भेटली आणि दोन मांजरी त्यांना इथून बसलेले तिकडे गेले. चला, त्याच्यात काय घेतलंय? शी येते डर्टी.
शी येते.
दे मम्माला, दे दे मम्माला. डर्टी. हा, गुड बॉय. आपण कचरा टाकू. हा, कचरा टाकून देवा नंतर. अरे बापरे, अजून एक आली. अरे बापरे, अजून एक माऊ माऊ आली.
ये हळूहळू ये इकडनं. इथे ये, ये हळूहळू ये. काय ते त्याला घे. हा बस, प्रेम कर त्याच्यावर. असं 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 कर. चुप. अहो, एक दिवस आम्ही गार्डन मध्ये गेलेलो. मराठी समजतं?
नहीं.
अच्छा, हम गार्डन में गए थे, वहाँ पे चूहा, इतना बड़ा चूहा था, वो बाहर आ रहा था, ये उसके पीछे भाग रहा था चूहे के.
चूहा बहुत बड़े है.
और कुत्ते की भी ऐसी पूंछ पकड़ लेता है.
अभी इनका क्या मालूम क्या करें इसका.
हाँ, वो आधा पता नहीं ना, बच्चे छोटे बोलते हैं ना कि उन मासूम रहते वैसे ही. शेक हँड केलं का तिने? शेक हँड केलं? बापरे, आता चावू शकते बरं का ती, चावू शकते बरं का, चावू शकते बरं का ती. हो, चावते मग मांजर. कशी चावते? अरे हो, चाव करायचं का जाताने? शेक हँड करायचं का? बाबा, नको ना, झोपलेलं मांजरीला. अरे नको ना बाई. ती जर चावली तर मला बोलायचं. ती झोपली, ती झोपली, ती झोपली आहे. आता ये इकडं, खालून ये, इथून ये, खालून ये, खाली बस. झोपी माऊ, झोपी, आ, आ, झोपी. किती छान आहे नाही का वातावरण? पाऊस पाऊस संपला का ग ताऊ? चला मग जायला पाहिजे आपल्याला.
संपलेलं.
चलो चला बाई, मम्मा चालली. अहो मम्मा चालली. ते नाही घालायचं तोंडात. ते अंकलला सांगू मी. अंकल हा बघा,
नहीं, गंदी बात है.
अंकल हा बघा. खाली ये, ये खालून ये. अरे झोपू दे तिला. तुला जमा ना का? झोपू दे, झोपू दे म्हटलं, जमा ना का तुला? म्हणजे दे. चला आता थोडा थोडा पाऊस आहे, निघून जाऊ. आणि वरती देवीचं मंदिर आहे आणि खाली भरपूर खाली जायचंय. घे काय ते छत्री घे, चल. भरपूर असं खाली जायचं आम्हाला.
मला पाऊस नसल्यावर पाऊस लागतो, त्याच्यामुळे मी छत्री.
हा.
पाऊस नसल्यावर मला पाऊस लागतो, त्याच्यामुळे मी छत्री आणली.
बर चला. येस.
आला आला पाऊस आला.
आला का? इथं कोणाची विश वगैरे असेल तर हे बघा, आता खाली इतकं वरती आलोय आम्ही. कोणाला दिसत असेल तुम्हाला तर लक्षात येईलच किती वरती आलोय. ते गणपतीचं मंदिर आहे, अजून खाली जायचं इकडनं.
कोणतं परी?
ते गणपतीचं मंदिर आहे.
गणपती.
हे घे, हे घे, असं चालू राहू दे आता.
दर हे.
आम्ही जातो पुढे. ओके.
पर्स नाही, पर्स नाही ना तू.
एक कोणतरी एकच घ्यावं लागेल ना.
तू पर्स घे, मी ते घेते. कशी आहे पर्स?
चल, तर आज दर्शन झालं, आता खाली जातो.
हा, छत्री घे, छत्री घे.
पकड.
पकडे.
अरे बापरे.
ए ए ए, थांब एक मिनिट, एक मिनिट.
चल गं. चल. हा. तर व्हिडिओ चालू आहे ना आपला?
हा.
हां, तर आधी ना स्टार्टिंगला मी जेव्हा यायची लग्नाच्या आधी, त्यावेळेस, लग्नाच्या आधी ज्यावेळेस यायची ना त्यावेळेस हे पायऱ्या वगैरे असं काहीच नव्हतं, सिम्पल साधा डोंगर होता. पण आता आता हे सगळं काम वगैरे आणि अजूनही काम चालू आहे. जाऊ? खाली जाऊन फोटो काढते का मी परत खाली जाऊन तुझा काढेल मग?
कुठं?
थोडंसं वरती असं इथं.
इकून यावं लागेल मग.
कसं काय?
इकून ये.
मग जा तू खाली.
इकडे ये ना, कोण नाही.
आ?
इथं कोण नाही इकडे.
अरे तू खाली जा तिथे आणि वरती आमचा असं फोटो काढ आणि मग मी खाली जाईल, मग मी जास्त खाली जाईल, मग तू ये.
फुल आलं पाहिजे एवढंच ना.
आ?
फुल आलं पाहिजे आणि मस्त आलं पाहिजे आणि मग होईल ना.
जा मग. गणपती मंदिर आहे, खूप जुनंच आहे हे पण. तर आता ह्या मंदिरात जाऊ आपण आणि ती देवीची तिथं तर काय आम्हाला अलाउड नव्हतं कॅमेरा वगैरे. इथे जाऊन बघू आता. चलो, छत्री इथं ठेव, चप्पल इथं काढ. जरा इकडं साईडला काढ, म्हणजे कसं ओलं नाही होणार आता. हा, ठेव तिथं आलं. ए, याची चप्पल काढ ग गायत्री, याची चप्पल काढ. झालं, आलो ना आपण खाली, है ना? बरंच खाली आलो. आलोच आता. चला वेश, जय बाप्पा करायचं. जय बाप्पा, जय बाप्पा. अरे बापरे, माझा हात दुखायला लागला रे.
मध्ये चांगलं
मध्ये नसेल अलाउड, मध्ये नाही, इथूनच करायचं. तिकडं एक्सरसाइज एक्सरसाइज करतोय, एक्सरसाइज करतोय. हो, तुझा शर्ट किती छान आहे ना. हो हो, मस्त आहे ना.
याच्यामध्ये व्हाईट पॅन्ट आहे ना.
हां, पण ती धोती पॅन्ट आहे ना, ती इथे त्याला हे नसतं झालं. हे याचं डिझाईन बघ किती सुंदर आहे मंदिराचं.
सगळे देवता आहे.
कोणते सगळे कुठे? ह्या अप्सरा आहे वाटतं, माहीत नाही, अप्सराच असेल. गणपतीची आरती लिहिलेली समोर. घे याचा व्हिडिओ. आद्या डॉगी तिकडे तिकून चल. अरे ओल्या पायर, थांब.
चप्पल घाल ना तू.
हो घालते. डॉगी बाय, चल बाय बाय कर. तू घातली चप्पल?
छत्री क्लोज करून घे.
हो. चप्पल घालते, चप्पल. मम्माचा डॉगी बघ, डॉगी. चला बाय बाय कर, चल बाय बाय कर, चल बाय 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 कर. Bye bye doggy, bye bye doggy.
Sir, तुम्ही तो ऑलरेडी मेल टाकलाय, पण तुम्ही पण ऑलरेडी हे करायला पाहिजे इंटरनल कम्युनिकेशनवरती.
पाऊस नाही ना? अगं बाई, थोडा आहेच, थोडंसं घ्यावंच लागतं छत्री. चलो आता थोडं राहील आपलं चालायचं. Mission complete. हां, तर मी काय सांगत होते तुला की जेव्हा मी कॉलेजमध्ये असायचो ना, तर आम्ही म्हणजे सॉरी कॉलेज नाही, जॉबला वगैरे असायची ना, मग तेव्हा मी यायची इथे.
कुठे राहायची तू?
तेव्हा हे एवढ्या अशा ह्या पायऱ्या होत्या त्यावेळेस, पण ते वरचं जे चाललं ते नव्हतं.
आणि म्हणजे तू इथं जवळच राहायची का?
नाही, आम्ही तिकडे राहायचो ना पेठेमध्ये.
पेठे कोणता? बुधवार पेठ?
हे बाई नाही ग, शनिवार पेठेमध्ये. शनिवार पेठेमध्ये. तर वातावरण एकदम मस्त आहे. वाटलं नव्हतं की एवढं एवढं वरती चढून, दाखव ना वरती चढून किती पायऱ्या. हां, वाटलं नव्हतं एवढ्या पायऱ्या चढून मी आव्यांशला घेऊन अशा पावसामध्ये, आव्यांशला घेऊन मी अशा पावसामध्ये जाईल की नाही, पण झालं सक्सेस देवीचं दर्शन.
आपल्या पाशी काहीतरी होतं ना अजून एक पिशवी होती ना एक.
हं? कशाची?
ती ती टाकून दिली का?
फ्लॉवरची ना मग ती तिथेच टाकते ना. पाऊस.
Bye, good bye. Video चालत राहू द्या. नाही आयडिया लावली का तू? काय ती दीदी पण येते, येते ती.
माझ्या डोक्यावर काय आहे?
मी काय म्हणते, येते ती, तू पण चल.
अम्ब्रेला.
आवाज बघ, आवाज बघ. इकडने इकडने
त्याला पाणी जास्त मज्जा आहे.
तुला पाण्यामध्ये खूपच मजा येते. गायत्री बघत जा व्हिडिओ. चला उतरा उतरा. Good boy.
ऐ, माझ्या डोक्यावरती काय आहे? अम्ब्रेला.
छत्री, अम्ब्रेला,
त्याला काय म्हणते मग?
छत्री. परत येते का माझ्याकडे नाही तर? चल. हो, सॉरी सॉरी. चला मम्मा हात पकड. हा पुसलं मम्मा, मम्मा पुसते. हा चला आता. तर इथे आपल्याला श्री दुर्गा स्नॅक्स दिसतंय. इथे वेगवेगळे स्नॅक्सचे आयटम दिसतात. ते बसायला बाहेर अशी जागा, आतमध्ये स्वच्छता आहे का? पण कुणी आहे का? चहा आहे का काका?
चहा आहे ना.
ठीक आहे, 2 चहा द्या. हो गॉड. आणि हो, आणि एक छोटा पार्लेचं बिस्किट मिळेल?
बिस्किट नाही.
नाही आहे, मग जाऊ दे, चहाच घे फक्त. सो इथं जा, चहा कॉन्ट्रॅक्ट. बस, कुठे बसायचं? इथे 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 इथे. हो, इथे इथे. हां, घ्यायला आणि मग चहा घेतो आणि जातो घरी. हां, याला त्याचा डब्बा दे काढून, त्याचा मुरमुऱ्याचा डब्बा दे काढून. मुरमुरे घेतो तोपर्यंत, मम्मा चहा घेतो. आणि चहाची क्वांटिटी तर मस्त दिसते. हा गरम. तुझा मुरमुरे आहे ना? खूप गोड आहे चहा. एवढं गोड घ्यायची सवय नाही, पण चांगलं आहे म्हणजे असं पावसामध्ये वगैरे घ्यायला मस्त आहे.
बॅ बॅ. आपलं हे रेस्टॉरंट आपलं नाही आहे एवढा आवाज करायला. पब्लिक प्लेस आहे. तुझ्या आबाचं नाही आहे. आबाचं नाही आहे रेस्टॉरंट सगळे काय आबाचा दरारा नसतो, कळलं का? आवाज बघ, सगळीकडे आबाचा दरारा नसतो, कळलं का? ते बघ
एका ठिकाणी असलं म्हणून.
काही ठिकाणी आहे आबाचा दरारा, त्याच्यामुळे तुला टेन्शन नाही. आओ पाहिजे आणि कसं केलं.
थोडं चहा का?
ठीक आहे, चहा घेतो आधी, मग बघ. झालं? गायत्री चहा घेते, लय धीमे धीमे चहा घेते, पण गोड आहे म्हणून थोडा जात नाही आहे ना. तर तुझ्या तुझ्या जोगा झाला असेल पण चहा तुझ्यासारखाच झाला असेल, सेम टू सेम, बरोबर ना? हा, अजून लोक जातात ते काही काही दर्शनाला तिकडे. तेवढी ट्रॅफिक लागली, आम्ही वाट बघतोय. आम्ही कॅब बुक केली आहे, आधी रिक्षा बुक केली होती पण ती काही येत नव्हती म्हणून आता कॅब केली. पण ट्रॅफिक बघा केवढी ट्रॅफिक आहे. पुण्याची ट्रॅफिक अशीच असते आणि आता तर ऑफिसेस सुटले त्याच्यामुळे तर जास्तच असणार आहे.
3952 का?
दिसते का? चतुर्शृंगीच्या दर्शनाला आम्ही गेलेलो आणि त्या दिवशी सडन प्लॅन केला, तर फ्रेंड पण येणार होती नेमकं, पण तिचा बेबी झोपलेला त्याच्यामुळे ती काही येऊ शकली नाही. म्हटलं परत एकदा नंतर कधीतरी प्लॅन करू. आणि माझ्या हिशोबाने मी चतुर्शृंगीला लग्नाच्या आधी गेलेली, जेव्हा आम्ही रूमवर वगैरे राहायचो, मुली मुली जायचो. मग त्याच्यानंतर फर्स्ट टाईम गेले आणि खूप चेंज झालेलं आहे, कारण रस्त्यां बदलल्यामुळे असं असं खूप लांब वाटतं असं चतुर्शृंगी वगैरे, पण आमच्यापासून तसं जवळ आहे. आणि पायऱ्या वगैरे असतील, म्हणजे माझ्या हिशोबाने 30-40 पायऱ्या वगैरे असतील. तर मग पाऊस थोडा थोडा चालू होता, मग अव्यांशला घेऊन मी एक हातात छत्री वगैरे घेऊन आणि पूर्ण स्टेप्स वगैरे चढली पण उतरली पण, इतकं काही वाटलं नाही. कारण मी तुम्हाला अगेन सांगते, वेट कमी असेल, छान हेल्दी असेल तर मग असं काही प्रॉब्लेम येत नाही वॉकला वगैरे किंवा स्टेप्स वगैरे स्टेअरकेस वगैरे चढायला. असो, ते झालं. त्याच्यानंतर मग गणपती मंदिराचं तुम्हाला मला व्हिडिओ नाही घेता आलं, देवीचं मूर्ती वगैरे, कारण तिथं अजिबात अलाउड नाही आहे. आणि मी जे मांजरीचं वगैरे जे व्हिडिओ घेतला तो त्या सिक्युरिटीला विचारून फक्त मी एवढाच पोर्शन घेते, एवढं परमिशन घेऊन तेवढा बेबीच्या ॲक्टिव्हिटीजचा व्हिडिओ घेतला फक्त. बाकी मंदिराचं देवीचं वगैरे अजिबात अलाउड नाही आहे. आणि चप्पल वगैरे खाली काढून तुम्ही जाऊ शकता असं होतं, म्हणजे खूप खाली झालं नाही, कारण अजून मंदिराचं काम पण चालू आहे. तर जेव्हा मंदिराचं काम वगैरे पूर्ण होईल, नवरात्रीला वगैरे बरीच गर्दी असते तिकडे पण. आणि चतुर्शृंगी देवी तसं फेमस आहे म्हणजे पुण्यामध्ये, ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रसाद वगैरे काय म्हणजे इतकं काय नारळ वगैरे काय फोडलं नाही, कारण आम्ही असं गेलो होतो जस्ट पाया पडायला आणि अव्यांशला फर्स्ट टाइम मी घेऊन गेलेली. आणि मग खाली आलो तर खाण्याजोगं इतकं काय असं वाटलं नाही, पण म्हटलं चहा वगैरे आलो तर चहा तरी घेऊयात म्हणून चहा वगैरे घेतला. आणि चहा 12 रुपयाला वगैरे होतं ते कॉस्ट त्याची, तर चहा वगैरे घेतला. आणि मग पहिले तर ऑटो बुक करायचं बघितलं, पण ऑटो काय बुक झाली नाही, म्हणून मग कॅब बुक केली. मग कॅब लवकर झाली आणि इतकी गर्दी होती संध्याकाळच्या वेळेस. आम्ही नेहमी पीक टाईमला म्हणजे जेव्हा ऑफिसेस सुटतात त्याच वेळेस आम्ही निघालो होतो इथून, त्याच्यामुळे आणि पाऊस पण चालू झाला होता, त्याच्यामुळे खूप रश होता. सो चलो, हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.